नमस्कार. सध्या बऱ्याच दिवसापासून मनसे मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाचा होणारा अपमानाबद्दल आक्रमक होताना आपल्याला दिसते आणि त्याचं कारण म्हणजे सध्या भरपूर प्रमाणात महाराष्ट्रातच भरपूर प्रमाणात मराठी माणसाचा व मराठी भाषेचा वेगवेगळ्या ठिकाणी, कधी नाशिक, कधी नांदेड, कधी नागपूर तर कधी मुंबई, वेगवेगळ्या ठिकाणी मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान होतोय. आता गुढीपाडव्यानिमित्त मनसेचा मेळावा झाला होता, त्यात राज ठाकरे यांनी मराठी माणसाबद्दल किंवा मराठी भाषेबद्दल होणारा अपमान त्याबद्दल वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांना मनसेने चांगलाच धडा शिकवला होता. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं मराठी न येणाऱ्या लोकांसाठी मराठी की पाठशाला असा उपक्रम सुरू केलेला आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एकत्र येताना आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहिलं गुढीपाडव्यानिमित्त जो मेळावा झाला होता त्याच राज ठाकरे हे म्हणाले होते की राज्यातील बँकासह खाजगी कार्यालयात सुद्धा मराठीचा वापर होतो की नाही याची पडताळणी करा, असा आदेशच राज ठाकरे यांनी दिला होता. आणि त्यानंतर मनसे सैनिक हे कामाला लागले, बँकेत जाऊन सर्व तपास त्यांनी केला. या मुद्द्यावर मनसेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की उद्धव ठाकरे यांचा पक्ष ज्यांना महाराष्ट्रात राहून मराठी येत नाहीये त्यांच्यासाठी मराठी की पाठशाला हा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. पोस्टर सुद्धा ते लागलेले आपल्याला दिसत आहे. 13 एप्रिल दुपारी 4 ते 7 ही पाठशाला राहणार आहे. आता याबाबत बोलताना आनंद दुबे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेते आनंद दुबे हे म्हणाले, आमची एक संकल्पना आहे की ज्यांना मराठी येत नाही त्यांना मराठी शिकवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहोत. 13 एप्रिलला कांदिवलीच्या निर्मला हॉलमध्ये श्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. आता आपण बघतोय की माध्यमांमध्ये सध्या भरपूर चर्चा रंगली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परत एकत्र येणार अशी चर्चा भरपूर प्रमाणात रंगली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या नंतर या चर्चेला वेग आलाय. त्याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर भेटीगाठी सुद्धा वाढल्या. विविध कार्यक्रमामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले आणि त्यामुळेच ही चर्चा रंगतीये. तर परत एकदा मराठीवरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत, तर भविष्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येणार का? तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.